पानोडी येथे जागतिक महिला दिनानिमित्त बालपण English school at junior college आयोजित लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजेच विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास यासाठी बालपण स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून वाचा, बोला, लिहा या संकल्पनेनुसार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासक्रमातील टॉपिक निवडत त्यांचे सुंदररित्या सादरीकरण करत आलेल्या पाहुण्यांचे व पालकांचे मन जिंकून घेतले. विद्यार्थ्यांनी इंग्रजी, मराठी, हिंदी, विज्ञान, गणित अशा सर्व विषयाचे विविध टॉपिक निवडत त्यातील सर्व बारकावे शोधत त्यांचे मॉडेल बनवत ते सर्व पाहुण्यांपुढे व बाल व बालपणाच्या पालकांपुढे सादर केले. आलेल्या पाहुण्यांनी म्हणजेच आपल्या तालुक्याचे गट शिक्षक अधिकारी गुंड, केंद्र प्रमुख जाधव तसेच अहमदनगर कॉलेजचे ऐतिहासिक विभागाचे प्रमुख कदम यांनी जेव्हा विद्यार्थ्यांच्या स्टॉलला भेट दिली व त्यांनी विद्यार्थ्यांचे प्रेझेंटेशन बघितले ते अतिशय भारावून गेले. विद्यार्थ्यांमध्ये असलेला कलागुणांचा विकास पाहून त्यांनी विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप टाकली. बालपण स्कूल नेहमी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असते. त्याचेच उदाहरण म्हणजे आजचा लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम. आज बालपणाने विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय विविध स्पर्धेत जे यश प्राप्त केले त्यांच्या सर्व ट्रॉफी, सन्मानपत्र, मेडल याचे सादरीकरण विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धेत घवघवीत असे यश प्राप्त केले आहे. तसे बालपणाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या टॉक शो मुळे पालक अक्षरशः भारावून गेले. पालकांनी शाळेतील प्रत्येक स्टॉलला भेट देत विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलेला दाद दिली. Nursery, L K G, U K G चिमुकल्यांनी सुद्धा अतिशय सुंदरता आपल्या क्लासचे सुंदर असे प्रेझेंटेशन केले. जागतिक महिला दिन बालपण स्कूलच्या प्रत्येक महिला शेतीच्या माध्यमातून किंवा आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून किंवा नोकरीच्या माध्यमातून आपल्या कुटुंबासाठी एक महत्त्वपूर्ण योगदान देत असून म्हणून बाल बालपणच्या सर्व महिला पालकांचा सन्मानपत्र व साडी भेट देत एक आगळ्या वेगळ्या महिला दिन साजरा केला. बालपण स्कूलच्या प्रमुख सोनाली मुंडे यांच्या संकल्पनेतून व शिक्षकाच्या विशेष प्रयत्नातून हा लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम यशस्वी झाला.